मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे आपण पाहतोय की या ठिकाणी आज Ahilyanagar शहराच्या मुलाखती एक प्रभाग 1 ते 17 च्या सर्व मुलाखती 68 नगरसेवकांसाठी या ठिकाणी मुलाखती घेत आहोत. खऱ्या अर्थाने पाहतोय की या ठिकाणी एकदम नगर शहरामध्ये एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद शिवसेनेच्या उमेदवारी मागणीसाठी सर्वच प्रभागामध्ये या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. आपण पाहतोय की माननीय Eknath Shinde साहेबांनी जे केलेलं महिलांबद्दल काम असतील, वेगवेगळे कामं असतील, त्या संदर्भात या ठिकाणी येऊन इच्छुक सांगू राहिले की याच्यासाठी याच्यावर प्रभावित होऊन आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागणी करत आहोत. आणि चांगले तुल्यबळ उमेदवार, नवखे चेहरे, सर्वच प्रकारचे एक ताळमेळ घालून युवा आणि सर्व जुन्या आणि नवीन यांचा ताळमेळ घालून आम्ही या ठिकाणी सर्व फॉर्म भरून वरती आमच्या वरिष्ठांकडे ते फॉर्म आम्ही देणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की नगर शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची जी गर्दी आहे ती गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे. आता यामध्ये जे वरिष्ठ निर्णय घेतील, वरिष्ठांनी महायुती संदर्भात आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, परंतु जर योग्य पद्धतीने योग्य सर्व त्या ठिकाणी वरिष्ठांनी आम्हाला जागा मिळाली आहे तर आम्ही त्या पद्धतीने महायुतीमध्ये लढणार आहोत. परंतु जर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही आणि वरतून काही वेगळा आदेश आला तरी त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वच प्रभागामध्ये सर्वच इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी मुलाखती घेत आहोत. जवळपास आपण पाहतोय की इथली जी सगळी गर्दी पाहता जवळपास मला असं वाटतं की 200च्या आसपास तरी कमीत कमी या ठिकाणी फॉर्म 68 उमेदवारांसाठी 200 फॉर्म येण्याची शक्यता आहे. महायुती नाही झाली तर आम्ही आमच्या स्वबळावर लढू, परंतु आम्ही कोणत्याही दुसऱ्या पक्षासोबत त्या ठिकाणी जाणार नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या पक्षासोबत कोणाशी आम्ही युती करणार नाही, मग आम्ही आमच्या स्वबळावर निवडणूक करू.